मला खूप वाईट वाटलं होतं, कारण ते शूटिंग करत होते आणि त्या लंच ब्रेकमध्ये येऊन त्यांनी शिवाजी मंदिरच्या वरती एक बँक होती, तिथून त्यांनी कर्ज काढलं होतं आणि मला ते फार वाईट वाटलं. असं वाटलं की म्हणजे मी माझ्या कर्तव्यात कुठेतरी कमी पडले. आत्ता माझ्या माहेरी माझी गरज आहे आणि अशा वेळेला मी पाठ दाखवून लग्न करून निघून जाते आणि ते सगळे कमिटमेंट पूर्ण करण्यासाठी माझ्या वडिलांना कर्ज घ्यावं लागतंय.
हं.
ते मला फार दुःख झालं, कारण लग्न पण त्याच ह्याचं तोडीचं करणं भाग होतं ना, कारण सासरची लोकं पण खूप वेल टू do होते आणि राजा गोसावीच्या मुलीचं लग्न म्हणल्यावरती त्यांच्यावरती ते प्रेशरच आलं होतं एक प्रकारे.
हं. बरोबर. हं.
तर ते म्हणजे ती सल मला आजही आहे माझ्या मनामध्ये की मी खूप काही करू शकले असते माझ्या आई-वडिलांसाठी, पण मला नाही करता आलं.
हं.
म्हणजे त्यांचं जे देणं होतं ते मी खूप रँडम लोकांसाठी करत गेले. नंतर यश मिळाल्यानंतर ते नव्हते, दोघंही नव्हते. म्हणजे माझ्या वयाच्या 26व्या वर्षी माझी आई गेली आणि माझ्या वयाच्या 35व्या वर्षी माझे वडील गेले. आणि त्यानंतर मी यश का काय मला नाही माहिती, पण त्यानंतर मला सगळी सुबकता समृद्धी मिळत गेली. त्याचे वाटेकरी खरं ते होते. सॉरी.
पाणी आहे ना? आपण जसे हळूहळू मोठे होतो ना, आपण बऱ्याचदा असं म्हणतात की मुलं आपल्या आईबाबांचे आई-बाबा होत जातात. म्हणजे त्यांना समजवतात, त्यांना हे करतात, त्यांना उत्स्फूर्तपणा देतात, त्यांच्या लो पॅचमध्ये त्यांच्यासोबत असतात.
हं. हं, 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 हं.
मग तुम्ही जेव्हा म्हणताय की बाबा घरचा एक डाऊन पॅच सुरू होता, बाबांच्या करिअरमधलाही असेल, पण तुम्ही मोठ्या होत होतात, तेव्हा कधी असे प्रसंग आलेत की तुम्ही बाबांची आई झाली आहे किंवा बाबांची मैत्रीण झाली आहे, त्यांना समजवलंय, त्यांना आधार दिलाय, त्यांना धीर दिलाय?
हं. हं. हो. खूपदा असं झालंय. जेव्हा ते त्यांच्या वयाच्या 74व्या वर्षी थोड्या जास्त गॅपनंतर परत उभे राहिले नाटकात काम करायला, भ्रमाचा भोपळा.
हो? वा, भ्रमाचा भोपळा ऐकलाय आम्ही.
हं. हां, हां. सुधीर भटांचं होतं.
हो, हो, हो.
त्यावेळेला ठाण्याला प्रयोग होता आणि माझी त्यावेळेला हाऊस ऑन व्हील्स होती. आणि त्यातनं आम्ही त्यांना घेऊन चाललो होतो ठाण्याच्या प्रयोगासाठी आणि ते एकटे होते.
आणि त्यांना कोणीही फोन करून घरच्या लोकांपैकी कोणीही विश केलं नाही, फोन नाही केला. मुद्दामून केलं असं नाही, प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात बिझी होत गेले. त्यावेळेला त्यांना ते खूप अशी ती गोष्ट मनाला लागली की मला मायबाई म्हणायचे. मायबाई, वयाच्या 74व्या वर्षी मी उभा राहिलो आहे परत एकदा, पण बघ ना, कोणीही मला अभिनंदनाचा फोनसुद्धा नाही केला. ती गोष्ट माझ्या मनाला खूप लागली आणि मी तेव्हा त्यांच्या पाठीशी उभी राहिले की मी आहे ना, तुम्ही कशाला काळजी करता पप्पा. आणि मग ते जेव्हा शोसाठी मुंबईला यायचे तेव्हा माझ्याकडेच राहायचे. हां. आणि माझ्या आईच्याही बाबतीत असंच झालं होतं की माझ्या आईला ल्युकोमिया झाला होता, ब्लड कॅन्सर.
हो, हो.
आणि ते डिडक्ट झालं नव्हतं, पण तिला ताप यायचा त्यावेळेला. तर मी तेव्हा मराठी फिल्म्स करत होते. तर एका फिल्मच्या डबिंगसाठी मी ह्याला जुहूला एक डबिंग थिएटर होतं, मला आता आठवत नाही त्याचं नाव. तर तिकडे डबिंगसाठी चालले होते. तर माझी आई होती बरोबर. मी त्या दिवशी तिला जबरदस्ती घेऊन चालले होते.
हं.
तर मला म्हणाली की मी आता तुझ्याबरोबर येण्यालायक नाही राहिली आहे, माझा चेहरा वगैरे काळवंडला आहे खूप आणि मी आता चांगली दिसत नाही आणि म्हणजे सगळंच माझं हे म्हणजे मी प्रेझेंटेबल बिलकुल नाही आहे, तू नको अशा इंडस्ट्रीत मला घेऊन जाऊस, लोक काय विचार करतील तुझ्याबद्दल.
हं. हं.
तर मी म्हटलं की आईला रूप नसतं, तू इतकी सुंदर आहेस ना माझ्यासाठी, तर तू चल माझ्याबरोबर, असं नको समजूस तू, मी तुला नेते, तू आई आहेस, तू सुंदरच आहेस, तू चल माझ्याबरोबर.
हं. बरोबर.
तर तेव्हा हे एक आमच्या दोघींचं कॉन्व्हर्सेशन टॅक्सी ड्रायव्हर ऐकत होता आणि मला तो म्हणाला की मॅडम जी अभी देखो आने वाले 2-3 महीने ना बहुत अच्छे हैं आपके लिए, क्योंकि आप अपनी माँ का इतना ख्याल रखती हो, आप अपनी माँ के बारे में इतना सोचती हो, तो देखना आने वाले 2-3 महीने में आप कहाँ से कहाँ जाओगी और अपनी माँ को आप ही कहाँ से कहाँ ले जाओगी.
हं, हं.
आणि मला खूप बरं वाटलं, कारण तो बोलला की म्हणे वयस्कर होता, मेरा भर भर के आशीर्वाद है आपको.
हं. आशीर्वाद.
म्हटलं thank you अंकलजी, thank you वगैरे मी बोलले. पण मग नंतर येत्या 2-3 महिन्यामध्ये आम्हाला कळलं तिला ल्युकोमिया झाला आणि 8 दिवसात सगळा खेळच संपून गेला. तर म्हणजे ह्या सगळ्या आठवणी मी शेवटी शेवटी तिला माझ्याबरोबर ठेवायची खूप. मी शूटिंगला घेऊन जायची तिला आणि डबिंगला.
हं, हं. हं.
मला कुठेतरी असं वाटत होतं की ही वाळू हातातनं सटकते माझ्या, आता सरकते.
हं. हं.
मी खूप तिला माझ्याबरोबर ठेवायची. सेम माझ्या वडिलांच्या बाबतीतसुद्धा. जेव्हा वडील माझ्याकडे होते तेव्हा त्यांना त्या दिवशी खूप ॲसिडिटी झाली होती आणि त्यांचा संध्याकाळी 4 वाजता दीनानाथला प्रयोग होता.
तर मला म्हणाले की मला खूप ॲसिडिटी झाली आहे म्हणे सकाळपासून. म्हटलं मी सोडायला येऊ का तुम्हाला?
हं.
मला म्हणे सोडायला नको येऊस, मला घ्यायला ये तू. आणि त्यावेळेला माझ्या मैत्रिणींना मला भेटायला जायचं होतं फिल्म सिटीला.
हं. हं.
तर मी म्हटलं की ठीक आहे पप्पा, मी फिल्म सिटीला जाते, आणखीन शो संपता संपता मी तुम्हाला घ्यायला येते म्हणून.
हं. हं.
आणि मी गेले फिल्म सिटीला कोणाला तरी भेटायला आणि माझे पप्पा ड्रायव्हर गाडी घेऊन ह्याला गेले
हं.
दीनानाथला शोसाठी, भ्रमाच्या भोपळ्याच्या शोसाठी. आणि मी माझ्या मैत्रिणींना वगैरे भेटून काहीतरी माझं काम होतं ते करून मी आले आणि माझ्याकडे कार्पेंटरचं वर्क चाललेलं होतं आणि त्यावेळेला कार्पेंटर मला म्हणाला की भाऊ को ॲडमिट किया है हॉस्पिटल में.
भाऊ म्हणजे बाबा.
मला वाटलं नाही, माझ्या मिस्टरांचं त्यावेळेला लिव्हर सिरोसिसचा हे सुरू झाला होता, किरणचं फेज सुरू झाला होता.
अच्छा. किरणजींना. हां.
मला वाटलं मे बी त्याला काही झालं की काय, त्याला ॲडमिट केलं की काय. तर मला तो म्हणाला की हां वो पार्ला है ना, उसके उधर के हॉस्पिटल में ॲडमिट किया है, नानावटी हॉस्पिटल में.
हां, हां, हां.
तर मी म्हटलं की पार्ला, किरण त्या दिवशी काहीतरी बोरिवली वगैरे त्या साईडला गेला होता, पार्ल्याला कसं काय त्या ॲडमिट व्हायला जाईल तो, कारण तो फार ऑफनली ॲडमिट व्हायचा त्यावेळेला.
हं. ओके.
आणि मग मला त्याच्या बोलण्यातनं लक्षात आलं की पप्पांना काहीतरी झालं आहे आणि त्यांना शोच्या आधी मॅसिव्ह हार्ट अटॅक आला.
ओ. हो.
म्हणजे ते अगदी गेटअपमध्येच होते, एंट्री करायलाच ते जात होते विंगेमध्ये आणि तिथेच ते कोलॅप्स झाले. आणि तिथून मग ह्या सगळ्यांनी त्यांना नानावटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आणि त्या दिवशी कांदिवली वगैरे तिकडे कुठेतरी खूप मोठा बॉम्बब्लास्ट झाला होता आणि 10-15 मिनिटाचं डिस्टन्सला मला जायला 1.5-2 तास लागले.
ओके.
आणि त्यांना जेव्हा तो रेसलेस झाले तेव्हा ते सारखे हात आपटत होते जमिनीवर, शमी नाही आहे, शमी पाहिजे, मायबाई नाही आहे, माझी मायबाई नाही आली, मायबाईला बोलव, मायबाईला बोलव. पण मी जाईपर्यंत ते कोमातच गेले होते. मग काहीच नाही गं.
ओके. तुमचं बोलणं होच नाही.
त्यांनी नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. तेच नावच त्यांच्या तोंडात माझंच होतं शेवटी. ती रात्र कशी बशी स्ट्रगल झाली. पहाटे 5 वाजता सगळे पेसमेकर वगैरे काढलं आणि सांगितलं की फिनिश, खेळ
काय वर्ष होतं ते?
98.
हो.
98मध्ये.
हं, हं. आणि वय किती होतं तेव्हा?
74, 75 करणार होतो आम्ही.
74. हो, तेच.
<laughs> आई गेल्यानंतर 10 वर्षांनी.
Having